जागा वाटपावरून महायुतीत तिढा वाढण्याची शक्यता. शिंदेना जेवढ्या जागा तेवढ्याच जागा मिळायला पाहिजेत, भुजबळांचं विधान. मंत्रिपदावरून शिंदेंच्या शिवसेनेची उघडपणे नाराजी व्यक्त. कॅबिनेट मंत्रिपद मिळालं पाहिजे होतं, श्रीरंग बारणेंचं विधान. तर मंत्रिपदावरून कोणतीही नाराजी नाही, अजित पवारांचं वक्तव्य. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंसोबत गेलेले 40 आमदार घरवापसी करणार. काही आमदार संपर्क साधत असल्याचा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचा दावा. मुंबईतील कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं लोकार्पण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून बोगद्याची पाहणी. वाहन चालकांसाठी होणार मरीन ड्राईव्हपासून हाजी अलीपर्यंत सुखकर प्रवास. मराठ्यांच्या विरोधातून विधानसभेला काँग्रेसच्या सगळ्या जागा पाडेन. मराठ्यांच्या विरोधात बोलाल तर विधानसभेला काँग्रेसच्या सगळ्या जागा पाडेन. जरांगेंचा वडेट्टीवारांना उत्तर, तर तुम्ही तुमच्या जागा निवडून आणा, तायवाडेंचा टोला. Amravati त काँग्रेस आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने. काँग्रेस खासदार बळवंत वानखडेंचे बॅनर फाडल्यानं राडा. भाजपचे बॅनर फाडल्याचा 4 जणांना पोलिसांकडून अटक. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गळती. रात्रभर पडलेल्या पावसामुळे पाणी मंदिरात. कोट्यवधींच्या कामावर प्रश्नचिन्ह.